दर्शकों नमस्कार, हम नागपुर से karanews की टीम जब आए तो हमने ये देखा कि जयताला परिसर में प्रभाग 38 के जो तीन उम्मीदवार है वे दिन रात कामकाज कर रहे हैं। जहाँ गली कूचे वहाँ पैदल जाते हैं, जहाँ बड़ा सफर हो तो ऐसे गाड़ी में आते हैं। अभी हमने देखा कि हाल ही में ये तीनों के तीनों उम्मीदवार उतर चुके हैं, ये सबका आशीर्वाद लेने के लिए पहुंच रहे हैं। इस समय में हम जयताला परिसर में है जहाँ पटली जी का निवास है और ये तमाम देख सकते हैं कैमरे में, चाहे सिक्योरिटी गार्ड हो, कार्यकर्ता हो या कमल का चिन्ह लिया हुआ एक बलून का युवक हो, और ये तीनों उम्मीदवार यहाँ पे दिखाई देते हैं। हम चलते हैं और सबसे थोड़ी थोड़ी बात करें। सबसे पहले गार्ड से ही शुरुआत करना चाहेंगे। आप बताइए क्या कैसा माहौल है, क्या आप पूरा सबकी खबरें लेते हो?
बीजेपी का सबसे अच्छा माहौल है यहाँ पर, बीजेपी का अच्छा माहौल है और प्रभाग में सब कार्यकर्ता सब लगे हैं। इस बार चुनाव जीत के आएंगे बीजेपी की कार्यकर्ता।
बिल्कुल बिल्कुल। आप क्या कहना चाहते हो?
अभी बीजेपी का ही माहौल है और कमल के साथ में सभी लोग तीनों हमारे उम्मीदवार जो है।
जयताला में फिर से कमल खिलेगा?
हाँ, जयताला में कमल खिलेगा पक्का।
जयताले में कमल खिलेगा।
मैं बीजेपी का कार्यकर्ता हूँ। पूरे उत्साह के साथ हम प्रभाग 38 में तीनों उम्मीदवार को लाने की कोशिश करेंगे और इस बार प्रभाग 38 में तीनों उम्मीदवार, भाजपा के तीनों उम्मीदवार आएंगे, जीत के आएंगे और बड़ी संख्या में जीत के आएंगे।
असा पूर्ण विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे। अजूनही काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत। काका, काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो की गेल्या 25 वर्षापासून इथं काँग्रेसचं कॉर्पोरेटर असते, पण यावेळेस 100% नाही 110% कमळ निवडून येईल एवढी पूर्ण शाश्वत आहे. कारण की काँग्रेसच्या उमेदवारांनी, कॉर्पोरेटरनी 25 वर्ष सत्तेमध्ये राहूनही इथं काहीच काम केले नाही. निवडून आला त्याच्यानंतर 5 वर्ष कुठं राहतो ह्याचा कोणी नागरिकांना त्याचा पत्ता सुद्धा भेटत नाही.
सुरू हा एक बहना भी हमारी दिखाई दी. ताई, काय सांगशील, कुठून आली, कसं वाटतंय तुला, तू प्रचारात असते?
मला तर छान वाटतं. आमचा परिचय येणारच आहे.
तुला वाटतंय तिन्ही उमेदवार काम करतील?
हो हो.
पूर्ण विश्वास आहे?
विश्वास एक नंबर.
अगर परिसर के लोग या परिसरातील नागरिक जेव्हा हे अशा प्रकारचा एक आशावाद, एक विश्वास व्यक्त करतात, याचाच अर्थ असा की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे हे जे तिन्ही उमेदवार आहेत भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. कार्यालयात एक ताई पण आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगशील?
नमस्कार, मैं छबू थेवर. मैं बड़ी आनंद और उत्साह के साथ में मैं भारतीय जनता पार्टी की एक पदाधिकारी हूँ और मुझे दिल से की गहराई से मुझे विश्वास है कि इस बार हमारे प्रभाग 38 में खिलेगा कमल का फूल और हमारा नारा है कि मत भूल कमल का फूल, क्योंकि हमें विश्वास है कि यहाँ के नगर सेवक ने कांग्रेस का है, झूठी गवाह देते, झूठे भाषण देते हैं, लेकिन हमें पता है कि आज 8 साल से महानगर पालिका के चुनाव हो रहे हैं और 8 साल तक पारेंद्र पटले ने भारतीय जनता पार्टी को प्रभाग 38 में जीवंत रखा है. इसलिए मैं आनंद भाव नितनवरे, महेश्वर ताई पटले और प्रतिभा ताई राउत, इनके साथ में मैं रात दिन एक करके मैं पूरे 24 आवर्स भारतीय जनता पार्टी का प्रचार करती हूँ. हर घर तक मैं भारतीय जनता पार्टी का संदेश पहुंचाती हूँ और देवा भाव की मैं लाडली बहन, हम सब लाडली बहनों का आशीर्वाद भारतीय जनता पार्टी के उम्मीदवारों के साथ है और हम बहुमतों से जीत के आएंगे और 16 तारीख को हम जश्न मनाएंगे. भारतीय जनता पार्टी का
वाह देवा भाऊ, लाड़की बहन तो बहुत खुश है, लेकिन लाड़के भाऊ भी इंतजार में है. सर, क्या कहना चाहते हैं?
भारतीय जनता पार्टी प्रभाग 38 में तीनों सीटें निश्चित तौर पर जीत रही है. जनता का भरपूर आशीर्वाद मिल रहा है और काम के भरोसे, सर्वांगीण विकास के भरोसे तीनों सीटें जीत रहे हैं.
आपके जो तीनों उम्मीदवार है, वो किस तरह से मेहनत ले रहे हैं पदयात्रा?
पदयात्रा में बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है उनको, लोगों का आशीर्वाद मिल रहा है और काम करने के तौर पे उनको चुनाव में जीत मिल रही है.
कौन कौन उम्मीदवार है?
ये प्रतिभा नितनवरे, प्रतिभा राउत है, आनंद नितनवरे है और माहेश्वरी पटले है.
बिल्कुल बिल्कुल. तो ये तमाम कार्यकर्ता सुबह से कामकाज पे लगे. अब हम जिनका आपको इंतजार है, हमें भी इंतजार है, ऐसे उम्मीदवारों से थके भागे हारे जीते ऐसे उम्मीदवार यहाँ पे है. सबसे पहले हम बात करना चाहेंगे इस हमारे साथ में सौ प्रतिभा राउत ताई है. राउत ताई, काय सांगशील?
मी प्रतिभा राऊत. आपल्याला दिसतच आहे की कोण काम करत आहे, कोणती पार्टी काम करत आहे. भारतीय जनता पार्टीने पुष्कळ सारे कामं केले आहे. आता तुमच्या मतावरच आहे की आम्हा तिघांना नगरसेवकासाठी तुम्ही निवडून द्या. तीन कमळला मतदान करा आणि एक नगरसेवक म्हणून आम्हाला एक चान्स द्या, संधी द्या.
बिल्कुल। तो राउत ने काफी अच्छी जानकारी दी. इस समय हमारे साथ में महेश्वरी नीताराम पटले जी है, उनसे भी जानना चाहेंगे. ताई, ये बताइए कि जब आप प्रचार में निकलती हो धीरे धीरे, ताई, आप बताइए कि प्रचार में जब आप निकलती हो, लोगों का धीरे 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 कारवां बढ़ता है, लोग जुड़ते जाते हैं, हर वर्ग के लोग आप लोगों से प्यार करते हैं, आखिर ये प्यार क्यों करते हैं?
मराठी.
जनता मेरे साथ है. मैं महेश्वरी मीताराम पटले प्रभाग 38 से खड़ी हूँ. अभी सब जनता मेरे साथ जुलती है और आने वाले ये 15 तारीख को सब जनता तीन कमल चिन्ह की बटन दबा के विजय करेंगी, एक मेरी विनंती है. और मेरा तो नाम है पर मेरे बेटे का काम है. जय हिंद.
क्या बात है! आ गया कमल. मेरा तो बबलू, थोड़ा पैन करके बताइए, लोगों में कितना उत्साह है, वारे कमल के नारे भी लोग।
भारतीय
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वारे कमाल! आनंद भाऊ आगे बढ़ो, आनंद भाऊ आगे बढ़ो.
बिल्कुल बिल्कुल, मैं कार्यकर्ताओं की भावना समझ सकता हूँ, इसलिए थोड़ा देर रुका हूँ. अब जो नए और एक उम्मीदवार है, जिनका नाम है आनंद नितनवरे जी, त्यांना आपण विचारूया. नितनवरे साहेब, आपण नमस्कार. आपण प्रभाग 38च्या सर्व उमेदवारांसोबत जेव्हा फिरता, आपले काय अनुभव आलेत आणि लोकांचा किती पाठिंबा किंवा आशीर्वाद आपल्याला मिळतो आहे?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्ष आणि पक्षाचे पदाधिकारी यांचा सर्वप्रथम धन्यवाद करतो. त्यांनी माझ्यासारख्या कोणताही राजकीय वारसा नसलेला एक सामान्य उमेदवार निवडला आणि मला उमेदवारी दिली, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचा मी सदैव ऋणी आहे. मला असा अनुभव आला की गेल्या 25 वर्षापासून लोकांची काही आशा होती, अपेक्षा होती आणि असं पदयात्रेमध्ये मला दिसून येत आहे की आम्ही तिन्ही उमेदवाराद्वारे त्यांच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण होतील असं त्यांनी बोलले आहेत. हा, जनता बोलते आहे, जनतेचा कल आमच्यासोबत आहे, आमच्या सोबत ते राहतात आणि भरघोस गर्दी असते पदयात्रेमध्ये, खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि येणाऱ्या 15 तारखेला मतदान दिवस नेमून दिलेला आहे, तर नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवाराला ही जनता भरघोस मताने निवडून देतील अशी मी अपेक्षा करतो आणि लोकांना पण विनंती करतो.
पटल्याचे काय काम?
विक्की पटले, पारेंद्र पटले, त्यांचं खूप चांगलं काम राहिलेलं आहे. त्यांना कोणतंही पद नसताना त्यांनी प्रभागामध्ये इतके कामं केलेले आहेत. महत्वाचा मुद्दा म्हटलं तर जैताळ्याचं स्मशान घाट, त्याचं सौंदर्यीकरण, एक रस्त्याची समस्या होती, गटार लाईनीची समस्या होती, पथदिव्याची समस्या होती, या सर्व समस्या त्यांनी खूप इतकं चांगलं काम केलं की त्या काही समस्या कमी झालेल्या आहेत पूर्ण आणि जनता खूप खुश आहे त्यांच्या नावाने, त्यांच्या या कामाने. आणि समोरही भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार निवडून आलेत तर नक्कीच या प्रभागाचा कायापालट होईल.
भारतीय जनता पार्टीच्या विजय
पूर्ण नागपुरामध्ये एक स्मार्ट प्रभाग म्हणून ओळखला जाईल. म्हणून जनतेला मी अशी विनंती करतो की येणाऱ्या 15 तारखेला कमळ चिन्हाची बटन दाबून त्यांनी सर्व तीनही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती.
तर बघितलं प्रेक्षक बंधूंनो की मतदानाचा हक्क किती महत्वाचा असतो आणि आपलं हे जे मतदान आहे हे कशा प्रकारे कुणाला करायचा याबद्दल आपण सर्वांना माहिती आहे. आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी विक्की उर्फ पारेंद्र पटले यांनी जो विकास केलेला आहे तो काही अंशी राहिलेला आहे, तो पूर्णत्वाकडे नेण्याचा मानस भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला, मोठ्या मोठ्या मंत्र्यांनी घेतला आणि त्यानंतर हे तीन हिरे या जयताळाला देण्यात आलेले आहे. आता हा हिरा 15 तारखेला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर नागरिकांनी हा किती चमकतो याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. पण चमक त्यालाच येईल जो जनतेच्या हृदयात असेल आणि आता तरी हे तिघही जनतेच्या हृदयात ठासून भरलेले दिसतात आहे. याचं कारण म्हणजे जेव्हा आम्ही ग्राउंड रिपोर्टिंग शिवणगाव असेल, बाकीचा परिसर असेल, या ठिकाणी जेव्हा केली तेव्हा असं लक्षात आलं की लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, लहान मुलं असेल, एक तर मी असं बघितलं की एक आजारी पेशंट आपल्या खाटल्यावरून उठला आणि यांना आशीर्वाद द्यायला आला. इतकं प्रेम यांनी मिळवलेलं आहे. आता यांचं हे प्रेम किती अबाधित राहतं हे सांगणं तुर्तास जरी अवघड वाटत असलं तरी कठीण मात्र नाही. नागपूरच्या जयताळ या परिसरातून कॅमेरा पर्सन बबलूसह संजय मिरे, Kara News, Nagpur.